नमस्कार दर्शक बंधू आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आज उगवलेला सूर्य तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, जगासाठी आनंद घेऊन आला. तुमच्या माझ्या समस्या सगळ्या विसरूया आणि त्याचं उत्तर शोधायला लागूया. म्हणजेच जगात कोणतीही समस्या शेवटपर्यंत नसते, त्या प्रत्येकाला उत्तर असतं. काही क्षणापर्यंत आपल्याला त्याची वाट पाहावी लागते. म्हणजेच जग खऱ्या अर्थानं आनंदी आहे आणि जगायला सुद्धा त्याचा एक आनंद आहे. मंडळी, आपण याच विषयावर सातत्याने चर्चा करत असतो आणि आपल्या चर्चेचं नावच आहे की चर्चा तुमची आमची, आणि हे सत्र आपण चालवतो ते Sarvdarshan या यूट्यूब चॅनलवर. आणि अनेक ताई आणि भाऊ वेगवेगळे प्रश्न विचारत असतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्या उत्तरानुसार जगण्याचाही प्रयत्न करतो. मंडळी, परवाच एका आमच्या ताईनं सौ सुनीता बोरगावकर यांनी असं विचारलं होतं की होय की संत ज्ञानेश्वरीमध्ये सर्वसामान्य माणसाला कुठला उपदेश दिला जातो, कुठलं मार्गदर्शन केलं जातं. आणि ताईचा प्रश्न खूप छान आहे, कारण बऱ्याचदा आयुष्यभर ज्ञानेश्वरी वाचणाऱ्यांना, भावार्थ दीपिका वाचणाऱ्यांना सुद्धा हा सगळा अर्थ समजला आहे आणि ते जगतात का, हा काहीसा प्रश्न आहे. बऱ्याच जणांच्या बाबतीत ते जगतात सुद्धा, परंतु सर्वसामान्य माणसाला अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाला वाचणं होत नाही. वाचलं तर त्यातला अर्थ सहज समजतो असंही नाही. खरं तर हा अर्थ सर्वसामान्य माणसाला समजावा म्हणून संत ज्ञानेश्वरांनी हे मोठं काम केलेलं आहे. आणि ताईंचा प्रश्न अगदी बरोबर आहे की या भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरीचा अर्थ सर्वसामान्यासाठी काय असायला पाहिजे. तर आता आपण याच विषयावर आजचा एपिसोड घेतो आहोत. बघा, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सामान्य माणसाला अत्यंत सोपा आणि व्यावहारिक आध्यात्मिक मार्ग दाखवला आहे. त्याचा मुख्य उद्देश आहे की कठीण संकुलातील आणि कठीण संस्कृत भाषेतील ज्ञान सामान्याच्या बोलीभाषेमध्ये आणून त्यांना जीवन जगण्याची नवीन दृष्टी देणे हाच त्याचा मुख्य हेतू आहे. ज्ञानेश्वरीतून त्यांनी दिलेल्या मुख्य उद्देशात किंवा उपदेशात खालील मुद्द्याच्या आधारे आपणाला त्याचा अर्थ समजून घेता येऊ शकेल. आणि तो अर्थ आहे, एक तर भक्तीचा तो सोपा असा मार्ग आहे ज्याला नामस्मरण असं म्हणता येईल. ज्ञानेश्वरांनी सांगितले की ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी कठीण यज्ञयाग करण्याची किंवा तपश्चर्या करण्याची आवश्यकता नाही. अंतःकरणात शुद्ध भाव ठेवून देवाचे नामस्मरण केले तरी ईश्वराची भेट होऊ शकते. त्यांनी भक्ती हा सर्वात सुलभ मार्ग सांगितलेला आहे. त्यासोबतच ते असं म्हणतात की स्वधर्माचे पालन, ज्याला कर्तव्यनिष्ठा असं म्हणता येईल आणि म्हणायला पाहिजे. अर्थात ज्ञानेश्वरीतील एक महत्त्वाचा उपदेश म्हणजे काय, स्वधर्म. येथे स्वधर्म म्हणजे केवळ जात धर्म नसून आपले कर्तव्य होय. तुम्ही जे काही काम करता आहात ते अधिक प्रामाणिकपणे केलं पाहिजे, ते अधिक लक्षपूर्वक केलं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. माणसाने आपली विहित कर्मे, शेतकऱ्यांनी शेती, व्यापाऱ्यांनी व्यापार, नोकरदारांनी नोकरी प्रामाणिकपणे आणि ईश्वराची सेवा समजून करावी, हाच मोक्ष मार्ग आहे असं संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीतून मांडतात. शिवाय समता आणि मानवतावादावर सुद्धा त्यांनी खूप मोठा जोर दिलेला आहे. ज्ञानेश्वरांनी जातीपातीचा भेद नाकारून सर्व माणसे एकाच ईश्वराचे लेकरे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा तो यशस्वी रीतीने सांगितलेला आहे. असा संदेश त्यांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमधून दिलेला आहे. त्यांनी माणसाला माणसाशी प्रेमाने वागण्याचा आणि एकमेकाप्रती आदर बाळगण्याचा उपदेश केला आहे. शिवाय अहंकाराचा त्याग करावा यावरही ते ठाम आहेत. माणसाच्या दुःखाची मूळ त्याच्या अहंकारात आहे. मी करता आहे ही भावना सोडली की माणूस सुखी होतो. मी पण विसरून ईश्वराशी एकरूप व्हावे असे त्यांनी शिकवलेले आहे. त्यासोबतच विश्वात्मकतेची भावना म्हणजेच ज्ञानेश्वरीच्या शेवटी त्यांनी मागितलेले पसायदान ही संपूर्ण मानवजातीसाठी केलेला उपदेशच म्हणावा लागेल. खळांची व्यंकटी सांडलो अर्थात दुर्जनाची बुद्धी निर्मळ होवो, तो सुद्धा चांगला बनावा हा त्यांची अपेक्षा आहे आणि ते सर्वांच्या बाबतीमध्ये आपण असंच लक्षात घ्यायला पाहिजे. भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे, म्हणजेच सर्व प्राणीमात्रामध्ये मैत्रीची भावना निर्माण हो हाही त्यांचा पुढचा संदेश त्याच्यामध्ये आहे. जगातील दुःख आणि अंधार दूर होऊन सर्वांचे मंगल व्हावे ही संकल्पना त्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीमधून मांडलेली आहे. थोडक्यात सांगायचे तर ज्ञानेश्वरांनी सामान्य माणसाला भयमुक्त केले आहे. शिवाय त्यांनी सांगितले की परमेश्वर हा लांब नसून तो आपल्या जवळ आहे, तो हृदयात आहे. केवळ शुद्ध आचरण, कर्तव्यनिष्ठा, प्रेमळ स्वभाव याद्वारे सामान्य माणूसही ब्रह्मपदाला पोहोचू शकतो हा संदेश ज्ञानेश्वरांनी सर्वसामान्य दिला आहे. निश्चितपणे सौ सुनीता बोरगावकर ताईचं मी अभिनंदन करेन, कारण खूप छान प्रश्न त्यांनी विचारला होता आणि त्या अनुषंगानं आमच्याकडच्या सर्व पंडित मंडळींनी त्याची उत्तरं शोधली आणि त्यापैकी एकांनी हे उत्तर दिलेलं आहे, जे सर्वसामान्य सर्व लोकांसाठी आपण हे उपलब्ध करून देतो आहोत. अर्थात आमच्या अभ्यास मंडळाचंही मनपूर्वक धन्यवाद. आणि मंडळी, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरी जगायला पाहिजे, कारण ज्ञानेश्वरी जगली आणि उघड्या डोळ्यांनी सगळं जग बघितलं. आपल्या संवेदनशील अंतकरणाने सगळं आपण एकरूप व्हायचं ठरवलं तर निश्चितपणे जगामधल्या समस्या कमी होणार आहेत. चला, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. आज आपण ज्ञानेश्वरीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. यानंतर यापुढे येणाऱ्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मंडळी, तुमच्या मनात काय प्रश्न आहे ते तुम्ही तो सरळ सरळ अर्थात Sarvdarshan यूट्यूब चॅनलला विचारू शकता आणि त्याचं उत्तर शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि योग्य असलेले उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचू. आता मात्र एक छोटीशी विनंती. मंडळी, तुम्ही अद्यापपर्यंत Sarvdarshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आवडलेल्या सगळ्याच इथून तिथून मालिकांना तुम्ही लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला, आजचा दिवस तुमची रजा घेतो आणि तुमच्या आनंदी दिवसासाठी शुभेच्छा देतो. मी कमलाकर सावंत आणि तुमचे धन्यवाद.